नमस्कार, मी कविता, कविताज टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण सर्वांच्याच आवडीचे गाडीवर मिळतात तसेच कमी तेलकट व कुरकुरीत, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे कोबी मंचूरियन कसे करायचे ते पाहणार आहोत. या कोबी मंचूरियन बरोबर लागणारी चटणीची recipe पण बनवलेली आहे. हे मंचूरियन चवीला खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे, कमी साहित्यात बनणारे आहे. या मंचूरियन बरोबर खाण्यासाठी जी chutney बनवलेली आहे त्या चटणीपासून आपण चायनीज भेळ पण बनवू शकतो. चला तर हे टेस्टी कोबी मंचूरियन कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, पत्तागोबी घेतला आहे मी एक गड्डा, एक कप मैदा, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, आलं लसूणची पेस्ट, मीठ आणि हा खाण्याचा ऑरेंज रेड फूड कलर आहे. आता आपण जे मंचूरियन पकोड्याबरोबर chutney लागते ना, ती ती chutney कशी बनवायची ना ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी बघा हे लसूण, मिरची आणि आलं समप्रमाणात घेतलेलं आहे, पन्नास पन्नास ग्राम घेतलेलं आहे. आणि हे लसूण आहे ना हा सोलून नाही घ्यायचा, तसा सालासकट घ्यायचा आहे. आणि हे आलं आहे ना ते पण सालासकटच घेतलेलं आहे, कारण बाहेरचे गाडीवाले आहे ना हे याच प्रकारे घेतात म्हणून मी तसंच घेतलेलं आहे. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, एक चमचा सोया सॉस, एक चमचा व्हिनेगर, खाण्याचा हा फूड कलर आहे, ऑरेंज रेड फूड कलर आहे तो घेतलेला आहे, आणि चवीपुरतं मीठ. इथे ना मी जाडं मीठ घेतलेलं आहे. आपलं जे रेग्युलर नॉर्मल मीठ असतं ना त्याच्यापेक्षा या मिठाने ना या चटणीची चव खूप छान लागते. सर्वात आधी आपण आलं, लसूण, मिरची आहे ना याची पेस्ट करून घेऊया. इथे बघा मी आलं, लसूण, मिरचीची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे मी, त्यात मी थोडं तेल घालते. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आता हे वाटण घालते. थोडंसं मिक्सर धुवून पाणी पण घालून घेते याच्यामध्ये मी. एक दोन मिनिटं ना आपण चांगलं हे शिजवून घेऊया, याचा कच्चापणा गेला पाहिजे व्यवस्थित. आलं, लसूण, मिरची आपण कच्चंच घेतलेलं आहे ना. एक दोन मिनिट झालाय बघा आपला हा मसाला ना आपण चांगला भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी आता एक चमचा सोया सॉस घालते, व्हिनेगर आणि मीठ.
आणि थोडा ऑरेंज रेड फूड कलर घालते. मला ही chutney बाहेरच्या गाडीवाल्यांकडे कशी मिळते त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवायची आहे, त्याच्यामुळे मी हा ऑरेंज रेड फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला जर नको असेल ना तर तुम्ही याच्याऐवजी काश्मीरी मिरची पावडर घातली तरी चालेल, किंवा काश्मीरी मिरची पाण्यामध्ये ना एक तासभर भिजवून त्याची पेस्ट केली ना तर त्याचा पण कलर खूप छान येतो आणि नॅचरल होतो. इथे बघा कॉर्नफ्लॉवर आहे ना पाण्यामध्ये कालवून घेतलेला आहे मी. व्यवस्थित चांगलं कालवून घ्या तुम्ही, गाठी नका राहू देऊ याच्यामध्ये. जर गाठी राहिल्या ना तर ह्या सॉसमध्ये त्या गाठी होतील आणि मग सॉस चांगला नाही लागणार चवीला. हे सर्व पाणी आहे ना या मिश्रणात घालूया आपण. याच्यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे. एक दीड ग्लास पाणी घालते मी बघा याच्यामध्ये, कारण कॉर्नफ्लॉवर ना घट्ट होईल आपला आणि थिक होईल ही chutney. आणि आता ही chutney आहे ना आपल्याला सतत ढवळायची आहे. जर अशी ढवळली नाही ना तर मग या चटणीमध्ये ना गाठी होईल. हे बघा ही chutney आहे ना एक दोन ते तीन मिनिट ना चांगली आपल्याला शिजवून घ्यायची. आता छान उकळी आली आहे बघायला आणि याच्यात ना एक पण गाठ नाही झालेली आहे बघा. मी सतत ढवळून घेतलेला आहे बघा. हे आपण असं हलवलं नाही ना तर मग हा कॉर्नफ्लॉवर आहे ना कढईला खाली चिटकेल आणि गाठ पण तयार होईल. त्याच्यामुळे ना हे सतत असं ढवळत राहायचं एक दोन ते तीन मिनिट. खूप छान chutney तयार झाली आहे बघा आणि किती सोपी पण आहे बघा करायला. आपल्याला असं वाटतं की काय आहे याच्यामध्ये, लोक कसे बनवतात. खूपच सोपी आहे बनवायला ही chutney. ही chutney आहे ना chinese भेळबरोबर खाऊ शकतो आपण, किंवा मंचूरियन pakode आहे ना त्याच्याबरोबर पण खूप छान लागते. मंचूरियन पकोड्याबरोबर हे बुडवून त्यात खायचं, खूपच मस्त लागते चवीला, भारी लागते ही chutney. आता आपली ही chutney तयार झालेली आहे बघा, मस्त झाली आहे चवीला ही chutney. आता आपण मंचूरियन बॉल कसे बनवायचे ते पाहूया. सर्वात आधी आपण हा पत्ताकोबी किसून घेऊया. हे बघा ही आलं लसूणची पेस्ट आहे ना अशी ही टप्परवेअरच्या अशा डब्यामध्ये वाटून ठेवली ना पंधरा ते वीस दिवस चांगली राहते, अजिबात खराब होत नाही आणि पटकन आपण भाज्यांमध्ये यूज करू शकतो. ही पत्ताकोबी आहे ना हे बटाट्याचे चिप्स करायची मशीन आहे ना त्याच्यानेच मी हा किसून घेणार आहे. हा बघा एकदम छान मस्त किसला गेलेला आहे. असाच मी हा सर्व पत्ताकोबी किसून घेते. इथे बघा मी अर्धा गड्डा पत्ताकोबी किसून घेतलेला आहे. याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालते, चवीपुरतं मीठ, हे सर्व मिश्रण आहे ना कालवून घेते व्यवस्थित मी हे. याच्यात ना आपल्याला पाणी अजिबातच घालायचं नाही आहे. या पत्ताकोबीला जे पाणी सुटेल ना त्याच्यातच हे pakode करायचे आहे आपल्याला. याच्यामध्ये ना मी तिखट अजिबातच घातलेलं नाही आहे, कारण जी आपण chutney बनवलेली आहे ना ती chutney ना चांगली तिखट आहे. जर तुम्ही हे manchurian आहे ना आपले तसेच खात असाल बिना चटणीचे, कारण हे manchurian आहे ना शेजवान चटणीबरोबर पण खूप छान लागतात, तर त्यावेळेला तुम्ही याच्यामध्ये तिखट घाला, थोडीशी कोथिंबीर घातली तरी चालेल, मसाले घातले तरी चालेल या मंचूरियन बॉलमध्ये, तेव्हा तसे करा. पण ही chutney जर बरोबर करत असाल ना तुम्ही तर मग याच्यामध्ये तिखट नका घालू तुम्ही, फार तिखट होईल मग. याच्यामध्ये मी आता हा रेड फूड कलर घालते. हा आणि तो पण मिक्स करून घेऊया. तुम्ही हा रेड फूड कलर नाही घातला तरी चालेल. मला हे manchurian आहे ना बाहेरच्या गाडीवाल्यांसारखेच दाखवायचे आहे ना, म्हणून मी हा रेड फूड कलर घातलेला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये मी आता मैदा घालते. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं काही असं प्रमाण नाही आहे याच्यामध्ये किती घालायचं, तुमच्या पत्तागोबीला किती पाणी सुटतं ना त्याच्यावर आहे. एक चार चमचे मी आधी घालते, नंतर लागलं तर मग परत घालते. चार चमचे मी मैदा घातलेला आहे, दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घालते. हे आधी आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, मग लागलं तर आपण परत घालूया. पण नेहमी मैद्याचे आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कसं ठेवा, एक कप मैदा घेतला ना तर अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घ्या, असा रेशो ठेवा नेहमी बनवताना. मात्र आपल्याला बघा परत लागणार आहे याच्यात, पातळ आहे आपलं पीठ अजून. असा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आहे ना थोडं थोडंच घाला, एकदम नका घालू तुम्ही असं, नाहीतर मग जास्त असं गच्च बनेल आपलं पीठ. असं पत्ताकोबीच्या क्वालिटीवर असतं, काही काही पत्ताकोबी खूप पाणी सोडतं, काही नाही सोडत. हे बघा अजून पण ना पीठ आपलं पातळच आहे, तर आपल्याला सगळंच लागेल. मी याच्यामध्ये ना सर्वच घातलेलं आहे, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. एक कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे बघा छान झालं आहे बघा, आता पीठ आपलं व्यवस्थित झालं आहे बघा. आता आपण याचे मंचूरियन pakode करूया. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये pakode सोडूया. सुरुवातीला मी हा गॅस मोठा ठेवलेला आहे. pakode टाकल्यानंतर मीडियम गॅसवर तळायचे आपल्याला. या पकोड्याला ना कोणता शेप नसतो, असं गोल वगैरे नसतात हे pakode. आपण pakode आता उलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण छान असे खरपूस मस्त तळून घेऊया. खूप छान लागतात हे pakode चवीला. मुलांना पत्ताकोबी आवडत नाही ना, असे pakode करून दिले ना तर आवडीने खातील बघा. आणि बाहेरचे गाडीवाल्यांकडे मिळतात हे असा रेड कलर बघूनच मुलांची पण खाण्याची इच्छा होते हे pakode. आणि बनवायला पण किती सोपे आहे बघा. पावसाळ्यामध्ये मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा हे असे pakode घरीच त्यांना करून दिलेले ना कधीही चांगले, शाळेतनं आल्यावर वगैरे. आणि पटकन बनतात बघा हे, काहीच वेळ लागत नाही पत्ताकोबी किसायचा आणि साहित्य पण जास्त लागत नाही बघा याला. हे pakode आहे ना शेजवान चटणीबरोबर पण खूप छान लागतात. त्याची पण recipe मी आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. खूप छान झाली आहे ती chutney पण चवीला. मस्त pakode आपले तळून झालेले आहे बघ, मंचूरियन pakode.
काढून घेते बघा मी. आवाज बघा किती छान मस्त कुरकुरीत येतोय आवाज. याच पद्धतीने मी बाकीचे पण pakode तळून घेते. हे बघा माझा दुसरा पण घाणा तळून झालेला आहे. हे पूर्ण pakode आहे ना मी मीडियम गॅसवरच तळलेले आहे बघा. फुल गॅसवर तळले ना तर वरनं लगेच असे लालसर आणि करपल्यासारखे होतात आणि आतनं कच्चे राहतात. तर मीडियम गॅसवरच तळा तुम्ही. खूप छान दिसत आहे बघा हे pakode. हे बघा सर्व भजी तळून झालेली आहे माझी बघा. आणि या भजीला ना जास्त तेल पण नाही लागत बघा, तेलकट नाही होत जास्त ही भजी. हे बघा भजी आपली किती छान मस्त कुरकुरीत झालेली आहे, वरनं crispy झालेली आहे आणि आतनं बघा किती मस्त सॉफ्ट झालेली आहे बघा.
हे बघा मस्त टेस्टी कोबी मंचूरियन तयार झालेले आहे. त्याबरोबर गरमागरम chutney लाजवाब लागते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, खूप आवडेल तुमच्या मुलांना.
तुम्हाला ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.